ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आषाढी यात्रेसाठी जयसिंगपूर बस स्थानकातून शनिवारी व रविवारी तासाला एक एस टी बस. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर या ठिकाणी विठू माऊलीचं दर्शन घेण्यासाठी जयसिंगपूर बसस्थानकातून पाच व सहा जुलै रोजी शनिवारी रविवारी तासाला एक याप्रमाणे अठरा बसेसच्या फेऱ्या होणार असल्याची माहिती वाहतूक निरीक्षक राज कारेकर व किशोर आनंदा शिंगाडे यांनी दिली आहे.
शनिवारी व रविवारी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत अठरा एस टी बसेस जयसिंगपूर ते पंढरपूर दरम्यान धावणार आहेत. याचा लाभ विठ्ठल भक्तांना होणार आहे. कुरुंदवाड आगाराने प्रतिवर्षीप्रमाणे याही वेळी जयसिंगपूर बसस्थानक व कुरुंदवाड येथून पंढरपूरला दर्शनासाठी जाण्याकरिता विठ्ठल भक्तांची सोय केली आहे. जयसिंगपूर येथून पंढरपूर येथे जाण्यासाठी तिकीट दर दोनशे बेचाळीस रुपये पूर्ण आकार असणाऱ्या प्रवाशांना असणार असून अर्धा आकार असणाऱ्यांना एकशे एकवीस रुपये तिकीट दर असणार आहे. इतर सवलतींचा लाभ नेहमीप्रमाणे प्रवाशांना मिळणार आहे, असंही एस टी प्रशासनाकडून सांगण्यात आलं. एकंदरीत पंढरपूर येथे आषाढी यात्रेला जाण्यासाठी कुरुंदवाड आगार व्यवस्थापनाने जय्यत तयारी ठेवली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.